खेड खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध होण्याची परंपरा अखेर खंडित झाली आहे. गुरुवारी दिनांक 27 फेब्रुवारी रोजी अखेरच्या माघारीच्या दिवशी 53 उमेदवारांपैकी 27 उमेदवारांनी माघार घेतली आहे. ९ जागांसाठी 17 उमेदवार निवडणूक रिंगणात अवतरलेत. त्यामुळे 9 संचालक बिनविरोध आणि 9 जागांसाठी 17 उमेदवार रिंगणात असणार आहेत. ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि चुरशीची होणार आहे. संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीत सुरुवातीला 3 जागांवर प्रत्येकी एक उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं 3 जागा बिनविरोध झाल्या. त्यानंतर आज गुरुवारी 27 फेब्रुवारी 2025 रोजी माघारीच्या अखेरच्या दिवशी 6 जागा बिनविरोध करण्यात खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या प्रयत्नांना यश आलंय. संघाच्या 18 पैकी 9 जागा बिनविरोध झाल्या असून 9 जागांसाठी दुरंगी आणि तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. येत्या 9 मार्चला मतदान होणार आहे आणि लगेचच मतमोजणी होणार आहे. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार हे पुढील प्रमाणे आहेत. आळंदी सोसायटी गटातून बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. आळंदी सोसायटी गटातून येळवंडे स्वामी विष्णू, खेड सोसायटी गटातून थिगळे खंडेराव गुलाबराव, वाडा सोसायटी गटातून सोमवंशी अरुण बाजीराव, महिला गटातून पाचारणे प्रतीक्षा संतोष, कचाटे पूजा तानाजी, अनुसूचित जाती जमाती गटातून देखणे कल्याणशील राजाराम, इतर मागास प्रवर्गातून सातपुते दत्तात्रय ज्ञानेश्वर, बिगर शेती सोसायटी गटातून धायबर मुकुंद गजानन, प्रोसेसिंग आणि कंझ्युमर संस्था गटातून सातकर हिरामण साहेबराव हे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. माघारीनंतर निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. चाकण सोसायटी गटातून मांडेकर अशोक नारायण, दौंडकर संभाजी बाळासाहेब, पवळे धोंडीबा कुंडलिक, वासगाव गटातून भागवत धनंजय द्वारकानाथ, गोरडे संतोष अनंता, चा सोसायटी गटातून गोपाळे विकास मारुती, टोके अनिल गणपत, कडू सोसायटी गटातून शितोळे दत्तात्रय धोंडीबा, ढमाले संतोष नामदेव, महाळुंगे सोसायटी गटातून टेमगिरे दत्तात्रय रामभाऊ, इंगवले चंद्रकांत उर्फ दादा दगडू, व्यक्ती सभासद गटातून 3 जागांसाठी थिगळे नरेंद्र साहेबराव, घुमटकर विनायक शूरसेन, सांडभोर एकनाथ सीताराम, काळे आनंदा मारुती, भटक्या विमुक्त जाती जमाती गटातून मिडगे सुधाकर गोविंद, सरवदे बापूसाहेब बाळू हे उमेदवार रिंगणात असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद राऊत यांनी दिली आहे.